नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीस ही केवळ एका महापालिकेची निवडणूक राहिलेली नसून ती महाराष्ट्राच्या राजकीय भविष्याचा, मराठी अस्मितेचा, मुंबईच्या भौगोलिक राजकीय अस्तित्वाचा आणि केंद्रातल्या सत्ता केंद्रांच्या प्रभावाचा सार्वजनिक लढा बनली आहे. आणि या लढ्याला निर्णायक वळण मिळालं ते अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवाजी पार्कवर झालेल्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संयुक्त सभेमुळे. या सभेपूर्वी मुंबईत आणि ठाण्यात निवडणुकीचा जो टोन होता तो प्रामुख्याने महायुतीकडून ठरवला जात होता. भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटाकडून खान महापौर, बुरकेवाली महापौर, मुस्लिम महापौर, हिंदू विरुद्ध मुस्लिम आणि मराठी अस्मिता म्हणजे हिंदुत्वाशी जोडलेली अशी प्रचाररेषा आखण्यात आली होती. आणि विशेषतः भाजपकडून असे नॅरेटिव्ह पुढे ढकलले जात होते की जर ठाकरे गट किंवा त्यांच्या आघाडीला मुंबई मिळाली तर मुंबईचा महापौर मुस्लिम असू शकतो, ज्यामुळे हिंदू समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण करण्याचा प्रयत्न होत होता. या नॅरेटिव्हला अप्रत्यक्ष साथ दिली होती, कारण शिवसेनेचा पारंपरिक मतदार फोडण्यासाठी भाजपला हे ध्रुवीकरण आवश्यक होतं आणि शिंदे गटाची राजकीय गरज भाजपवर अवलंबून असल्यामुळे त्यांनीही या प्रचारात फारसा विरोध केला नव्हता. त्यामुळे डिसेंबर अखेरपासून आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत मुंबईतील प्रचारात मुख्य मुद्दा हा धार्मिक आणि ओळखीचा राहिला होता. विकास, उद्योग, अदाणी, मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचे आरोप हे मुद्दे दुय्यम किंवा समाज माध्यमांपुरते मर्यादित होते. मात्र अकरा जानेवारीच्या शिवाजी पार्क सभेत राज ठाकरे यांनी केलेल्या भाषणाने आणि त्यासाठी वापरलेल्या प्रेझेंटेशन, मॅप्स आणि आकडेवारीने या संपूर्ण नॅरेटिव्हला छेद दिला. कारण राज ठाकरे यांनी प्रथमच जाहीरपणे आणि ठोस दृश्य स्वरूपात दोन हजार चौदा नंतर अदाणी ग्रुपचा विस्तार, बंदरे, विमानतळं, वीज वितरण, जमीन अधिग्रहण आणि मुंबई गुजरात कॉरिडॉर यांचा नकाशावर दाखवून थेट जनतेसमोर ठेवला. आणि हे योगायोग आहेत का नियोजनबद्ध सत्ताकेंद्रित विस्तार, असा प्रश्न उपस्थित केला. त्यांच्या भाषणात विशेष महत्त्वाचा मुद्दा म्हणजे के अण्णामलाई यांचं मुंबई महाराष्ट्राची नाही, ती आंतरराष्ट्रीय शहर आहे हे विधान, ज्याला त्यांनी केवळ व्यक्तिगत मत न मानता दिल्ली गुजरात कॉर्पोरेट लॉबीचा लाँग टर्म अजेंडा म्हणून मांडलं. आणि मराठी माणूस जर आत्ता गाफील राहिला तर इतिहासात पहिल्यांदाच महाराष्ट्राची राजधानी महाराष्ट्राच्या हातातून जाईल, असा भावनिक पण राजकीयदृष्ट्या अचूक हल्ला चढवला. या मुद्द्याचं महत्त्व इथे आहे की राज ठाकरे यांनी धार्मिक ध्रुवीकरणाला थेट बायपास करून अस्मिता, जमीन, हक्क आणि सत्ता या मुद्द्यांवर निवडणूक आणली, ज्यामुळे महायुतीचा आधीचा प्रचार अचानक अप्रासंगिक ठरू लागला. कारण खान महापौर विरुद्ध मुंबई गुजरातला जाईल का या दोन मुद्द्यांमध्ये सामान्य मतदारांसाठी दुसरा मुद्दा अधिक अस्तित्वाचा वाटतो आणि हाच या सभेचा खरा प्रभाव ठरला.
सोशल मीडियावर ही सभा व्हायरल झाली, कारण राज ठाकरे यांचा नेहमीचा आक्रमक, संतप्त, उपरोधिक शैलीसोबत यावेळी आकडे, नकाशे आणि स्क्रीनवरचे पुरावे होते, ज्यामुळे भावनिक भाषण ही टीका कमकुवत झाली आणि हा माणूस मुद्देसूद बोलतो आहे अशी प्रतिमा पुन्हा उभी राहिली. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांची उपस्थिती ही शांत, संयमी पण राजकीय स्थैर्य दाखवणारी होती, ज्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याचा संदेश केवळ भावनिक न राहता रणनीतिक वाटू लागला आणि ही जोडी महायुतीसाठी धोक्याची का आहे हे स्पष्ट झालं. या सभेनंतर अवघ्या चोवीस तासात राजकीय चर्चेचा केंद्रबिंदू पूर्णपणे बदलला. T V debates, YouTube channels, WhatsApp फॉरवर्ड्समध्ये अदाणी मुंबई गुजरातला देण्याचा डाव, अण्णामलाईचं वक्तव्य, मराठी माणसाचं भविष्य हे मुद्दे अग्रक्रमाने आले आणि महायुतीचा आधीचा धार्मिक प्रचार मागे पडला. हेच दर्शवतं की नॅरेटिव्ह सेट करण्याची लढाई त्या दिवशी ठाकरे बंधूंनी जिंकली. याच पार्श्वभूमीवर बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शिवाजी पार्कवर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांची महायुतीची सभा झाली आणि ही सभा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरली, कारण पहिल्यांदाच महायुती आक्रमक नसून बचावात्मक भूमिकेत दिसली. फडणवीसांना भाषणात स्पष्टपणे सांगावं लागलं की अदाणी हे फक्त एक उद्योगपती आहेत, सरकार त्यांना विशेष वागणूक देत नाही आणि राज ठाकरे यांचे जुने अदानींसोबतचे फोटो दाखवून हेच आरोप करणारे आधी स्वतः संबंधात होते असा प्रतिहल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु राजकारणात अनेकदा प्रश्नही महत्त्वाचे नसतात की आरोप खरे की खोटे, तर महत्त्वाचं असतं ते आरोपांच्या उत्तरात सत्ता येते की नाही. आणि या सभेत सत्तेचं उत्तर हे बचावात्मक दिसलं, ज्यामुळे राज ठाकरे यांनी महायुतीला त्यांच्या मैदानावर खेचलं अशी भावना मतदारांमध्ये निर्माण झाली. विशेषतः अण्णामलाई यांच्या वक्तव्यावर फडणवीस किंवा शिंदे यांच्याकडून ठोस माफी किंवा स्पष्ट निषेध न आल्यामुळे ठाकरे गटाला आणि मनसेला पुढील सभांमध्ये आक्रमणासाठी मोठं हत्यार मिळालं. आणि याच मुद्द्याला राज ठाकरे यांनी रसमलाई हा उपरोधिक शब्द वापरून लोकभाषेत आणलं. तसेच बाळासाहेब ठाकरे यांचं हटाव लुंगी बजाव पुंगी हे घोषवाक्य वापरून मराठी अस्मितेच्या राजकारणाला थेट ऐतिहासिक संदर्भ दिला, ज्यामुळे जुने शिवसैनिकांचे, मनसेच्या कार्यकर्त्यांचे आणि भावनिक मराठी मतदारांच्या स्मृती जाग्या झाल्या. त्यानंतर ठाण्यात झालेल्या सभेतही राज ठाकरे यांनी हेच मुद्दे पुढे नेले. मात्र ठाण्यात त्यांनी थोडा वेगळा अँगल घेतला. येथे त्यांनी मतखरेदी, कॉर्पोरेट सत्ता साटेलोटे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधील आर्थिक हितसंबंध यावर भर दिला, ज्यामुळे हा प्रश्न केवळ मुंबई विरुद्ध गुजरात न राहता सामान्य नागरिक विरुद्ध सत्ता असा व्यापक बनू लागला. या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक महत्त्वाचा पण दुर्लक्षित मुद्दा म्हणजे महायुतीच्या प्रचार यंत्रणेची अडचण.
त्यांची संपूर्ण यंत्रणा धर्माआधारित ध्रुवीकरणासाठी सज्ज होती. पण अचानक अस्मितेचा आणि आर्थिक भौगोलिक प्रश्न पुढे आल्यामुळे त्यांच्याकडे त्याला तयार उत्तर नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या अनेक नेत्यांची वक्तव्य विस्कळीत, विसंगत आणि बचावात्मक वाटू लागली. मात्र या सगळ्या राजकीय उलथापालथीच्या पार्श्वभूमीवर वास्तवाचा एक कठोर पैलूही आहे. तो म्हणजे मुंबईतील लोकसंख्येची रचना. जवळपास पासष्ट टक्के लोकसंख्या परप्रांतीय किंवा मराठी नसलेली आहे आणि त्यामुळे सभांमधली गर्दी, सोशल मीडियावरचा उत्साह आणि प्रत्यक्ष मतदान यामध्ये फरक असू शकतो, हे स्वतः ठाकरे गटालाही माहीत आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या भाषणात परप्रांतीयांवर थेट हल्ला न करता मुंबई सर्वांची आहे, पण निर्णयाधिकार मराठी माणसाकडे राहिला पाहिजे अशी तुलनेने समावेशक भूमिका दिसते. तर राज ठाकरे थोडा अधिक आक्रमक अस्मितेचा सूर ठेवताना दिसतात. ही एक जाणीवपूर्वक आखलेली गुड कॉप बॅड कॉप रणनीती आहे का, हा प्रश्न अनेक राजकीय निरीक्षक विचारत आहेत. एकूणात पाहता अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस ही तारीख बीएमसी निवडणुकीच्या इतिहासात निर्णायक ठरली आहे, कारण त्या एका सभेने निवडणूक महापौर कोण या प्रश्नावरून मुंबई कुणाची या प्रश्नावर आणली आणि हेच या निवडणुकीचं सर्वात मोठं राजकीय वळण आहे. अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर बदललेल्या राजकीय टोनचा प्रत्यक्ष परिणाम मतदानाच्या गणितावर कसा होऊ शकतो, हा या निवडणुकीचा सर्वात निर्णायक प्रश्न आहे. कारण मुंबई आणि ठाणे महानगरपालिका निवडणूक ही सभांच्या गर्दीवर नाही, तर विभागनिहाय मतदार रचनेवर, वॉर्डनिहाय जातीय भाषिक संतुलनावर आणि शेवटच्या अठ्ठेचाळीस तासांत निर्माण होणाऱ्या मानसिक वातावरणावर ठरते. आणि या ठिकाणी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने विशेषतः मराठी मतदारांमध्ये जी भावनिक ऊर्जा निर्माण झाली आहे, ती संख्यात्मकदृष्ट्या किती निर्णायक ठरू शकते याचे विश्लेषण करणे गरजेचे ठरते. मुंबईत सुमारे पासष्ट टक्के मतदार हे परप्रांतीय, गैरमराठी किंवा मिश्र ओळखीचे आहेत, तर उर्वरित पस्तीस टक्के मतदार मराठी भाषिक मानले जातात. पण ही पस्तीस टक्क्यांची आकडेवारी सरळ एकसंध गट म्हणून पाहणे ही मोठी चूक ठरेल, कारण यात कोळी समाज, मराठा, दलित, बौद्ध, ब्राह्मण, ओबीसी, गिरणगावातील जुने मुंबईकर, चाळ संस्कृतीतले कामगार आणि नव्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबांचा समावेश होतो, ज्यांची राजकीय प्राधान्यक्रम वेगवेगळे आहेत. राज ठाकरेंचा प्रचार मुख्यतः कोळी, चाळीतील जुने मुंबईकर आणि अस्मितेवर तीव्र प्रतिक्रिया देणाऱ्या वर्गात अधिक प्रभावी ठरताना दिसतो, तर उद्धव ठाकरेंची शांत, विकासाभिमुख पण अस्मितेशी नाळ जोडणारी भाषा ही मध्यमवर्गीय, शिक्षित मराठी मतदारांमध्ये स्वीकारली जात आहे. आणि या दोन शैलींचा एकत्रित प्रभाव हा मराठी मतांचे विखुरलेपण कमी करणे या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा ठरतो, कारण मागील अनेक निवडणुकांमध्ये मनसे, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्यात मराठी मते फुटल्याने भाजपला त्याचा थेट फायदा मिळालेला आहे. यावेळी मात्र ठाकरे बंधूंच्या संयुक्त व्यासपीठामुळे किमान काही टक्के मराठी मतदार पुन्हा एकत्र येतील अशी चिन्हे दिसत आहेत. आणि हीच गोष्ट महायुतीसाठी सर्वात मोठी डोकेदुखी ठरते, कारण परप्रांतीय मतदारांवर संपूर्ण अवलंबून राहणे हे मुंबईसारख्या शहरात जोखमीचे ठरू शकते.
महायुतीची रणनीती ही परप्रांतीय मतदार, विशेषतः उत्तर भारतीय, गुजराती, मारवाडी, मुस्लिम आणि काही प्रमाणात दक्षिण भारतीय समुदायांवर केंद्रित राहिली आहे आणि त्यासाठी त्यांनी स्थैर्य, डबल इंजिन सरकार, विकास, इन्फ्रास्ट्रक्चर, मोठे प्रकल्प हा मुद्दा पुढे ठेवला आहे. पण राज ठाकरे यांनी अदाणी, जमीन, बंदरे आणि मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचा जो मुद्दा उचलला आहे, त्यामुळे या विकास केंद्रित भाष्याला अचानक संशयाची किनार लाभली आहे. कारण सामान्य परप्रांतीय मतदारासाठीही मुंबई कुणाची हा प्रश्न अप्रासंगिक राहत नाही. त्यातच अन्नामलाई यांच्या वक्तव्यावर स्पष्ट माफी किंवा ठोस दंडात्मक भूमिका न घेतल्यामुळे भाजप विरोधी वातावरणात मराठी अस्मिता दुखावली गेली. हा मुद्दा केवळ मराठी मतदारापुरता मर्यादित न राहता स्थानिक स्वाभिमान विरुद्ध बाहेरून येणारी सत्ता असा व्यापक रंग घेत आहे. शेवटचा अठ्ठेचाळीस तासांत प्रचार थांबल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाआधी जे मौनाचं राजकारण घडतं, त्यात भावना अधिक प्रभावी ठरतात आणि सध्या हे भावनिक पारडं ठाकरे बंधूंच्या बाजूने झुकलेलं दिसतंय. विशेषतः गिरणगाव, दादर, परळ, वडाळा, भांडूप, घाटकोपरचे काही भाग, मुलुंड, ठाण्यातील जुने मराठी बहुल परिसर आणि नवी मुंबईतील काही नोड्समध्ये. मात्र याचवेळी हेही तितकंच खरं आहे की भाजपची निवडणूक यंत्रणा, आर्थिक ताकद, बूथ मॅनेजमेंट आणि मतदारांना मतदानाच्या दिवशी बाहेर काढण्याची क्षमता ही अजूनही प्रतिस्पर्ध्यांपेक्षा जास्त आहे. आणि जर भावनिक लाट प्रत्यक्ष मतदानात रूपांतरित झाली नाही, तर सोशल मीडियावरील प्रभाव हा निष्प्रभ ठरू शकतो. त्यामुळे ही निवडणूक भावना विरुद्ध यंत्रणा अशी बनली आहे आणि या संघर्षाचा निकाल नेमका काय असेल हे सोळा जानेवारीलाच स्पष्ट होईल. महायुतीची आणखी एक संभाव्य रणनीती म्हणजे शेवटच्या क्षणी पुन्हा धार्मिक मुद्दे पुढे आणणे किंवा स्थैर्य धोक्यात येईल अशी भीती निर्माण करणे. पण अकरा जानेवारीनंतर अशा प्रयत्नांना अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची चिन्हे आहेत, कारण मतदारांचा मेंदू आता वेगळ्याच फ्रेममध्ये विचार करू लागला आहे. जर निकालाचा अंदाज घ्यायचा झाला तर काही संभाव्य सिनारिओ समोर येतात. पहिला, महायुतीला पूर्ण बहुमत मिळणे, ज्यामध्ये मराठी मते अंशतः विभागलेली राहतात आणि परप्रांतीय मतदान मोठ्या प्रमाणात त्यांच्या बाजूने होतं. दुसरा, ठाकरे गट, मनसे, काँग्रेस आघाडीला साधं किंवा जेमतेम बहुमत मिळणे, ज्यामध्ये मराठी मतदान अपेक्षेपेक्षा जास्त प्रमाणात एकत्र येतं आणि काही परप्रांतीय मतदारही अस्मिता, स्थानिक हक्कांच्या मुद्द्यावर प्रतिसाद देतात. आणि तिसरा आणि सर्वात शक्य वाटणारा पर्याय म्हणजे त्रिशंकू स्थिती, जिथे कोणत्याही गटाला स्पष्ट बहुमत मिळत नाही आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडी, फोडाफोडी, दबावतंत्र आणि दिल्लीतील हालचाली निर्णायक ठरतात. अशा स्थितीत ठाकरे बंधूंचं एकत्र येणं केवळ निवडणुकीपुरतं न राहता पोस्ट इलेक्शन बार्गेनिंग पॉवर म्हणून महत्त्वाचं ठरेल, कारण एकत्रित मराठी अस्मितेचं राजकारण हे केंद्रासाठीही दुर्लक्ष करण्याजोगं राहणार नाही. एकूणच पाहता B M C twenty twenty six ही निवडणूक महापालिका कोण चालवणार यापेक्षा मुंबईवर कोणाचं वैचारिक वर्चस्व राहणार या प्रश्नाभोवती फिरत आहे आणि या प्रश्नाला सर्वात ठोस, भावनिक आणि दृश्य स्वरूप ठाकरे बंधूंनी दिलं आहे. त्यामुळेच महायुतीला बचावात्मक व्हावं लागलं, प्रश्नांची उत्तरं द्यावी लागली आणि नॅरेटिव्ह त्यांच्या हातातून निसटल्याची भावना निर्माण झाली.
तरीही लोकशाहीत शेवटचा शब्द मतदारांचा असतो आणि मुंबईसारख्या बहुभाषिक, बहुसांस्कृतिक शहरात कोणती भावना मतदानाच्या बटनापर्यंत पोहोचते हे सांगणं नेहमीच अवघड असतं. पण एक गोष्ट निर्विवाद आहे की अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर ही निवडणूक पूर्वीसारखी राहिलेली नाही आणि भविष्यात जेव्हा बीएमसी ट्वेंटी ट्वेंटी सिक्सचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा नॅरेटिव्ह बदलणारी शिवाजी पार्कची सभा हा उल्लेख टाळता येणार नाही.